नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Smart Genius Maths चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत परीक्षेमध्ये या ठिकाणी विचारले जाणारे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आणि त्यातील या ठिकाणी काही प्रश्न विद्यार्थी मित्रांनो संख्येच्या प्रकारावर आधारित असतात आणि संख्येच्या प्रकारातील या ठिकाणी एक प्रकार या ठिकाणी आपण आज शिकणार आहोत आणि त्या प्रकाराचं नाव आहे मूळ संख्या. मूळ संख्या या घटकावर तुम्हाला परीक्षेत वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात आणि ते प्रश्न आपल्याला सोप्या पद्धतीने कसं सोडवता येईल त्याचाच भाग या ठिकाणी आपण या घटकामध्ये समजून घेणार आहोत. पाहूयात या ठिकाणी मूळ संख्या. मूळ संख्या म्हणजे काय? मूळ संख्येला इंग्रजीमध्ये Prime Number असं म्हटलं जातं. आता मूळ संख्या म्हणजे काय हे आपण सुरुवातीला समजून घेऊयात. मूळ संख्या म्हणजे अशा प्रकारची नैसर्गिक संख्या असते की ज्या संख्येचे केवळ दोनच विभाजक असतात. दोन कोणते विभाजक? एक तर स्वतः एक आणि ती संख्या, असे दोन विभाजक असतात. म्हणजेच या ठिकाणी मूळ संख्येचे जे विभाजक आहेत, विभाजक मूळ संख्येला असणारे जे विभाजक आहेत, किती विभाजक असतात? दोनच विभाजक असतात. दोनच विभाजक मूळ संख्येला असतात. आता दोन कोणते? या ठिकाणी त्यातील पहिला विभाजक असतो एक आणि दुसरा विभाजक स्वतः संख्या असते, स्वतः ती संख्या, ती संख्या याला म्हणायचं मूळ संख्या. म्हणजेच या ठिकाणी मूळ संख्येला दुसऱ्या कुठल्याही संख्येने भाग जात नाही, एक तर एक न आणि दुसऱ्या या ठिकाणी ती जी संख्या असते त्याच संख्येने त्या संख्येला भाग जातो. अशा प्रकारच्या या संख्येला म्हणतात मूळ संख्या. मूळ संख्या ही नैसर्गिक संख्येचाच या ठिकाणी एक भाग आहे, लक्षात घ्या. मग या ठिकाणी आपण मूळ संख्या ज्या आहेत ह्या मूळ संख्येच्या एककस्थानी कोणते अंक असतात आणि कोणते नसतात हे पण या ठिकाणी आपण पाहणार आहोत. पहा या ठिकाणी आपण उदाहरण या ठिकाणी सुरुवातीला पाहणार आहोत, त्यानंतर या ठिकाणी आपण त्या संख्येच्या एककस्थानी आणि एककस्थानी असणारे अंक आणि नसणारे अंक हे पण या ठिकाणी आपण पाहणार आहोत. पहा सुरुवातीला आपण 1 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्या पाहूया. 1 ते 100 पर्यंत एकूण 25 मूळ संख्या असतात विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल. पहा या ठिकाणी त्याच्यामध्ये एक अंकी असणाऱ्या मूळ संख्या कोणत्या, म्हणजे 1 पासून ते 9 पर्यंतच्या असणाऱ्या ज्या मूळ संख्या आहेत त्या या ठिकाणी आपण पाहूयात. पहा या ठिकाणी 2, 3, 5 आणि 7 ह्या एक अंकी असणाऱ्या मूळ संख्या आहेत. एक अंकी असणाऱ्या एकूण मूळ संख्या किती आहेत? 4 मूळ संख्या आहेत. किती आहेत? 4 मूळ संख्या आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी पहा 2 अंकी मूळ संख्या कोणत्या, तर 2 अंकी मूळ संख्या म्हणजेच 11 पासून ते 99 पर्यंतच्या किंवा 100 पर्यंत या ठिकाणी असणाऱ्या ज्या काही मूळ संख्या आहेत त्या आपण या ठिकाणी बघणार आहेत. बघा 11, 13, 17, 19, 23, 29, 31, 37, 41, 43, 47, 53, 59, 61, 67, 71, 73, 79, 83, त्यानंतर 89 आणि 97 या दोन अंकी असणाऱ्या मूळ संख्या आहेत. दोन अंकी असणाऱ्या मूळ संख्या किती आहेत? 21. परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो की दोन अंकी एकूण मूळ संख्या किती, एक अंकी एकूण मूळ संख्या किती. त्यावेळेस तुम्हाला हे सांगता आलं पाहिजे की एक अंकी असणाऱ्या एकूण 4 मूळ संख्या आहेत, दोन अंकी असणाऱ्या एकूण 21 मूळ संख्या आहेत. तीन अंकी असणाऱ्या एकूण मूळ संख्या किती, तर तीन अंकी असणाऱ्या एकूण मूळ संख्या 143 आहेत. या ठिकाणी पहा, आता मूळ संख्या जर या ठिकाणी आपण बघितल्या तर मूळ संख्येचे एकक स्थान आपण बघणार आहे. पहा या ठिकाणी इथं एकक स्थानी किती आहे? 1. इथं किती आहे? 3. पहा एकक स्थानी 1, एकक स्थानी, एकक स्थानी असणारे अंक, असणारे अंक, लक्षात घ्या, महत्वाचा मुद्दा आहे, एकक स्थानी असणारे अंक. या ठिकाणी इथं 1 आला, मी या ठिकाणी 1 लिहिला. पहा 1 परत 3 परत 7 परत 9, 3 7 9. पहा या ठिकाणी इथं 1 आहे, इथं 3 आहे, इथं 7 आहे, इथं 9 आहे, परत 3 आला, 3 आलेलाच आहे, परत 9, परत 9 रिपीट, परत 1 रिपीट झाला, परत 7 रिपीट आहे, परत या ठिकाणी 1 रिपीट आहे, परत 3 रिपीट, परत 7, परत 3, परत 9. या ठिकाणी जर तुम्ही निरीक्षण केलं ह्या मूळ संख्यांचं तर प्रत्येक मूळ संख्याचं जर निरीक्षण केलं तर या ठिकाणी ह्या अंकाव्यतिरिक्त एकक स्थानी कुठलाही अंक आलेला नाही. म्हणजे या ठिकाणी लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, मूळ संख्येच्या एकक स्थानी कोणते अंक येतात? 1, 3, 7 आणि 9 यापैकीच मूळ संख्येच्या एकक स्थानी अंक येतात. यावरून तुमच्या पटकन लक्षात येईल, एकक स्थानी 1, 3, 7, 9 असणाऱ्या संख्या जर या ठिकाणी आपण बघितल्या तर त्या मूळ संख्या असू शकतात. सगळ्याच मूळ संख्या एकक स्थानी 9 असणाऱ्या मूळ संख्या नसतात, लक्षात घ्या या ठिकाणी. म्हणजेच 1, 3, 7 आणि 9 हे जर अंक आले तर या ठिकाणी आपल्याला मूळ संख्या ओळखता येईल. त्याच्यानंतर एकक स्थानी नसणारे अंक कोणते असतील तर एकक स्थानी नसणारे अंक, मूळ संख्येच्या एकक स्थानी नसणारे अंक, पहा नसणारे अंक महत्वाचा मुद्दा आहे. कोणते? 0, 2, 4, 6, 8 आणि 5 हा एक अंक आहे. पहा या जर संख्या हे जर अंक एकक स्थानी आले तर ह्या मूळ संख्या नसतातच, 100% ह्या मूळ संख्या नसतात हे या ठिकाणी लक्षात ठेवा. 0, 2, 4, 6, 8 आणि 5 यापैकी अंक आले की त्या मूळ संख्या नसतातच. या ठिकाणी 100% उत्तर आपलं बरोबर असणार आहे. पहा या ठिकाणी आपण बघितलं की मूळ संख्येच्या एकक स्थानी असणारे अंक, त्याच्यानंतर एकक स्थानी नसणारे अंक, यावरून आपल्याला मूळ संख्या आहे किंवा नाही हे आपल्याला पाहता येईल. पहा या ठिकाणी आपण एक उदाहरण घेऊ की या ठिकाणी फक्त दोनच या ठिकाणी या मूळ संख्यांना काय असतात, विभाजक असतात. या ठिकाणी एक संख्या आपण घेऊयात, 67. कोणती संख्या घेतली मी? 67. आता 67 ही मूळ संख्या आहे किंवा नाही, 67ला कोणकोणत्या संख्येने भाग जातो? आता पहा, एकक स्थानी इथं 7 आलेला आहे. मूळ संख्येच्या एकक स्थानी किती असतो? 7 अंक येतोच. पहा आता सुरुवातीला काय करायचं आपल्याला, 67 या संख्येला भाग देऊन पहा. 2 ने भाग जात नाही, 3 ने भाग जात नाही, 3ची कसोटी 6 7 6 13, 3 ने भाग जात नाही. त्याच्यानंतरची मूळ संख्या म्हणजे प्रत्येक मूळ संख्येने जर आपण भाग देत गेलो तर या संख्येला 67 शिवाय भाग जात नाही. या संख्येचे विभाजक कोणते आहेत? एक तर 1 आणि दुसरी संख्या कोणती? 67, म्हणजे ती स्वतःच. म्हणजे हे दोनच विभाजक या ठिकाणी मूळ संख्येला असतात. त्याच संख्येने त्याच संख्येला भाग जातो. एक न तर प्रत्येक संख्येला भाग जातो, पण फक्त त्याच आणि त्याच संख्येने भाग जात असेल, दुसऱ्या कुठल्याही संख्येने भाग जात नसेल तर या ठिकाणी त्याला काय म्हणायचं आहे? मूळ संख्या. आता मूळ संख्या कशी ओळखायची आहे विद्यार्थी मित्रांनो? परीक्षेमध्ये ज्यावेळेस तुम्हाला प्रश्न विचारला जातो की या ठिकाणी 4 किंवा 5 संख्या दिलेल्या असेल, संख्येचा गट दिलेला असेल आणि त्यातून तुम्हाला शोधायचं आहे की यातील मूळ संख्या कोणती, किंवा या ठिकाणी वेगळ्या टाईपचा प्रश्न तुमच्या परीक्षेला विचारला जाऊ शकतो की वेगळा म्हणजे न जुळणारा गट कोणता किंवा वेगळा असणारा गट कोणता किंवा वेगळा असणारा या ठिकाणी त्यातलं उत्तर कोणतं, अशा प्रकारचा या ठिकाणी तुम्हाला प्रश्न विचारला जातो. मग या ठिकाणी मूळ संख्या जर दिलेली असेल आणि मूळ संख्या आपल्याला ओळखायची असेल आहे किंवा नाही तर कशा पद्धतीने ओळखायची आहे ते आपण बघणार आहोत. बघूयात पुढील प्रश्नात लगेचच या ठिकाणी मूळ संख्या कशा पद्धतीने ओळखायची आहे. तर पहा या ठिकाणी मूळ संख्या आहे किंवा नाही हे कसं ओळखायचं आहे, यात उदाहरण घेऊयात आपण. 107 ही संख्या मूळ संख्या आहे किंवा नाही हे कसं ठरवायचं आहे, यासाठी एक ट्रिक आहे, ती ट्रिक या ठिकाणी लक्षात ठेवा. काय करायचं आहे, 107च्या जवळची पूर्ण वर्ग संख्या कोणती आहे ती घ्यायची आहे. इथं पूर्ण वर्ग संख्या 107 ला जवळ असणारी सांगा विद्यार्थी मित्रांनो 100. मग या ठिकाणी मी 100 लिहिलं पहा, आणि या 100चं काय केलं मी, वर्गमूळ काढलं. 100चं वर्गमूळ किती येत आहे, 10. लक्षात घ्या काय केलं मी, 107च्या जवळची पूर्ण वर्ग संख्या काढली, त्याचं वर्गमूळ काढलं, किती आलं 10. आता आपल्याला काय करायचंय, 10च्या अलीकडच्या सर्व मूळ संख्या घ्यायच्या आहेत. 10च्या अलीकडच्या सर्व मूळ संख्या तुम्हाला माहिती आहेत. मग 10च्या अलीकडच्या मूळ संख्या कोणत्या आहेत, 2, 3, 5 आणि 7, ह्या चारच आहेत, लक्षात घ्या. आता काय करायचंय पुढे, या ठिकाणी या ज्या मूळ संख्या आपण काढलेल्या आहेत या मूळ संख्यांनी 107 ला भाग द्यायचा आहे. मूळ संख्यांनी कशाला भाग द्यायचा आहे, 107 ला. पहा या ठिकाणी मी 2 न भाग देतो सुरुवातीला. 2 ने 107 ला भाग जाईल किंवा नाही, नाही जाणार. का जाणार नाही, कारण 2ची कसोटी आपल्याला माहिती आहे. एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी अंक जर आले तरच त्या संख्येला 2 ने निशेष भाग जातो, म्हणून या संख्येला 2 ने भाग जात नाही. मग पुढची संख्या घ्या 3. पहा या ठिकाणी 3ची कसोटी काय आहे माहिती आहे आपल्याला.
दिलेल्या संख्येच्या अंकामध्ये जेवढे अंक आहेत त्या अंकांची जर बेरीज केली आणि त्या बेरजेला जर भाग जात असेल निशेष तर पूर्ण संख्येला निशेष भाग जातो. मग 107 मध्ये कोणकोणते अंक आहेत? 1, 0, 7 यांची आपण बेरीज केली, किती आली? 8 आली. मग 3 ने 8 ला भाग जातोय का? नाही, म्हणून 3 सुद्धा या ठिकाणी कॅन्सल झाली, म्हणजे 3 न सुद्धा या ठिकाणी भाग जात नाही. पुढे जाऊयात, या ठिकाणी 5 आहे. पहा 5 न या ठिकाणी 107 ला भाग जातो का? 5ची कसोटी आपल्याला माहिती आहे. 5ची कसोटी काय सांगते आपल्याला की ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 किंवा 5 असेल त्या संख्येला 5 ने निशेष भाग जातो. मग या ठिकाणी याच्या एकक स्थानी 0 आणि 5 पैकी अंक आहे का? नाही. मग 5 पण या ठिकाणी कॅन्सल होणार, 5 न पण या ठिकाणी भाग जात नाही. पुढील संख्या आहे 7. आता 7 ने भाग जातो का? या ठिकाणी भाग देऊन बघा, 7 1 7, 10 मधून 7 गेले, राहिले 3, 3 7 37, 7 5 35, 7 न पण भाग जात नाही. मग लक्षात घ्या या ठिकाणी ह्या कुठल्या संख्येने भाग गेला नाही, म्हणून इथं या ठिकाणी आपल्याला असं लिहायचं आहे 107 ही संख्या मूळ संख्या नाही, मूळ नाही. तुमच्या लक्षात आलं असेल आपण कशा पद्धतीने केलेलं आहे. परत एकदा मी रिवाइज करतो. या ठिकाणी 107 ही संख्या मूळ संख्या आहे किंवा नाही हे ओळखा. काय करायचंय, 107 त्या संख्येच्या जवळचं पूर्ण वर्ग असणारी संख्या कुठलीच या ठिकाणी घ्यायची आहे. इथं जवळची पूर्ण वर्ग संख्या 107च्या अलीकडची आपण घेतली, किती आहे? 100. 100चं वर्गमूळ काढलं किती आलं? 10. नंतर 10च्या आत किंवा अलीकडच्या असणाऱ्या सर्व मूळ संख्या मी लिहून काढल्या, 2, 3, 5, 7. प्रत्येक संख्येनं मी 107 ला भाग देऊन पाहिलं, भाग गेला नाही, म्हणून या ठिकाणी 107 ही काय आहे? मूळ संख्या आहे. आता दुसरं उदाहरण पाहूयात. या ठिकाणी 321 ही मूळ संख्या आहे किंवा नाही हे आपल्याला ठरवायचं आहे. पहा या ठिकाणी 321 म्हटल्यानंतर आता आपण काय शिकलो की मूळ संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 7, 9 हे अंक असतात. इथं पण 7 होतं, या ठिकाणी पण या ठिकाणी त्यापैकीच अंक आलेला आहे 1. म्हणजेच या ठिकाणी आपण डायरेक्ट 1 आलं म्हणजे मूळ संख्या लिहायची नाहीये, या ठिकाणी पडताळा करायचा आहे, नंतरच या ठिकाणी उत्तर फायनल करायचं आहे. आता 321च्या जवळची या ठिकाणी असणारी पूर्ण संख्या सांगा. 321च्या जवळची पूर्ण संख्या 324. 324 कशाचा वर्ग आहे? या ठिकाणी 18चा वर्ग आहे, म्हणजे या ठिकाणी याचं वर्गमूळ किती आलं? 18 आलं. लक्षात घ्या, आता इथे 18 आलेला आहे. मग काय करायचंय, 18च्या अलीकडच्या असणाऱ्या सर्व मूळ संख्या लिहून काढा. मग या ठिकाणी पहिली 2 आहे, नंतर 3, नंतर 5, नंतर 7, नंतर 7 नंतर किती आहे 11, नंतर 13, नंतर किती 17 झाले. 18च्या अगोदर असणाऱ्या या सर्व मूळ संख्या आपण लिहून काढल्या. आता काय करायचं, एक एक संख्येने भाग द्यायचा. 2 ने भाग देऊन बघा, 2 ने भाग जात नाही. का जात नाही? एकक स्थानी एकच आहे. 0, 2, 4, 6, 8 यापैकी अंक असला पाहिजे तरच 2 ने भाग जातो. 3 ने पहा, 3 ने भाग देऊन बघू. 3 ची कसोटी वापरा. या ठिकाणी काय आहे, त्या दिलेल्या संख्येच्या अंकांची बेरीज करा. मग 1 1 2 3, 3 3 किती झाले 6. अंकाच्या बेरजेला जर या ठिकाणी भाग जात असेल तर 3 ने निशेष भाग जातो. पहा या ठिकाणी अंकाची बेरीज 6 आली म्हणजेच या ठिकाणी 3 ने या संख्येला निशेष भाग जातो. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, या ठिकाणी 3 ने भाग इथं गेलेला आहे म्हणजेच या ठिकाणी ही मूळ संख्या नाही. मूळ संख्या नाही म्हणजे या ठिकाणी कसं सिद्ध झालं, तुम्हाला या ठिकाणी जेवढ्या मूळ संख्या आपण इथं घेतलेल्या आहेत या मूळ संख्येपैकी कुठल्याही एका संख्येने जर भाग गेला तर ती मूळ संख्या राहत नाही. जर या दिलेल्या सर्व मूळ संख्येने जर या ठिकाणी भाग गेला नाही तर ती मूळ संख्या होईल, लक्षात घ्या. वरील उदाहरणामध्ये आपण काय पाहिलं, 107 ला या ठिकाणी या कुठल्याच संख्येने भाग गेला नाही म्हणून ती मूळ संख्या सॉरी मूळ संख्या आहे. या ठिकाणी काय लिहावं लागेल, मूळ संख्या आहे. 107 ही मूळ संख्या आहे. आणि इथं या ठिकाणी 321 ला या ठिकाणी 3 ने भाग गेलेला आहे म्हणून ही संख्या काय आहे, मूळ संख्या नाही. म्हणून इथं लिहायचं आहे 321 ही मूळ नाही, मूळ नाही. अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो अगदी सोप्या ट्रिकनं या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. याशिवाय या ठिकाणी वेगवेगळे जे या ठिकाणी ज्या संख्या आहेत, 2 अंकी असतील, 3 अंकी असतील, या संख्या तुम्ही स्वतः घेऊन मूळ संख्या आहे किंवा नाही ते या ट्रिकनं या ठिकाणी पहा. पुढील उदाहरण विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठी आहे 336, 275, 397, 240 यातील मूळ संख्या कोणती हे ओळखायचं आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन संख्या प्रकार या ठिकाणी घेऊन. तोपर्यंत नमस्कार, thank you, धन्यवाद.